नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मिरचीचा ठेचा म्हटलं की अगदी सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. फक्त मिरचीचा ठेचा असला की त्याबरोबर सुद्धा आपण इथे चपाती भाकरी खा पोटभर खाऊ शकतो. तर हाच महाराष्ट्रीयन मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ही रेसिपी आज आपण इथे बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन आपल्या रेसिपीकडे वळूया. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या आपल्या कमी तिखट असतात त्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. शक्यतो जेव्हा आपण मिरचीचा ठेचा बनवतो तेव्हा लसूण मात्र त्यामध्ये भरपूर घालायचा. थोडेसे शेंगदाणे मी इथे घेतलेले, चमचाभर मीठ आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला लागणार आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायची, हिरव्या मिरच्या घालायच्या, शेंगदाणे घालायचे आणि लसूण हे सगळं आपल्याला इथे एकत्रच घालायचं आहे. गॅस मात्र आपल्याला इथे मीडियम ठेवायचा, म्हणजे शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण तेलामध्ये व्यवस्थित भाजला जाईल. शेंगदाणेसुद्धा आपल्याला हलकेसे असे लालसर होईपर्यंत भाजायचे. मिरच्यांना असे डाग पडेपर्यंत मिरच्या आपल्याला इथे भाजून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय मिरच्यांना व्यवस्थित हलवून घेतलेले आणि झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे मिरच्या आपल्या तेलामध्ये घातल्यामुळे त्या उडणार नाही. मिरच्यांना व्यवस्थित असं डाग पडलं गेलेलं आहे. लसूणसुद्धा आपल्याला लालसर दिसतोय आणि शेंगदाणेसुद्धा तेलामध्ये चांगले भाजले गेलेले. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आणि मॅचरच्या साहाय्याने किंवा तांब्या जर तुमच्याकडे असेल तर त्यांनी ह्या मिरच्या घसटून घ्यायच्या, म्हणजे अशा ठेचून घ्यायच्या. खलबत्त्यापेक्षा आपल्याला या पद्धतीने ह्या मिरच्या इथे आपल्याला घसटून घ्यायच्या किंवा ठेचून घ्यायच्या. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित बारीक झालेला आहे. शेंगदाणेसुद्धा चांगले बारीक झालेले, इतके ते कुरकुरीत भाजले गेलेले. लसूणसुद्धा व्यवस्थित ठेचला गेलेला आहे आणि मिरच्यासुद्धा आपल्या व्यवस्थित ठेचून झालेल्या आहे. हलकासा आपल्याला एक मिनिटभर बारीक गॅसवरती ह्या परतून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा झणझणीत, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतका छान हा मिरचीचा ठेचा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवली आहे. तुम्हाला ती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. अशीच एखादी महाराष्ट्रीयन रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.